मधुर ऑप्टिशियन्स, फायबर ग्लास सहित चष्मा फक्त पाचशे रुपयात बनवून मिळेल. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात Sarthak News.
जाधव संकुल ग्रुपच्या वतीने अभिनव उपक्रम दोन हजार चोवीस या वर्षाला निरोप देण्यासाठी आणि दोन हजार पंचवीस या नववर्षाचे स्वागत करण्यासाठी जाधव संकुल ग्रुपच्या वतीने भजन हरिपाठ यांचे आयोजन करण्यात आले. जाधव संकुल ग्रुपचे संचालक तथा माजी नगरसेवक श्री मधुकर शेठ जाधव, माजी सातपूर प्रभाग सभापती श्री नंदू शेठ जाधव, जाधव संकुल ग्रुपचे संचालक निलेश जाधव, गौरव जाधव, रोहित जाधव यांच्या संकल्पनेतून नववर्षाचे स्वागत उत्साहात करण्यासाठी जाधव संकुल परिसरामध्ये वारकऱ्यांच्या समवेत टाळ मृदुंगाच्या गजरात हरिपाठ भजन भारूड या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून जाधव संकुल ग्रुपचे संचालक तथा माजी नगरसेवक श्री मधुकर शेठ जाधव, श्री नंदू शेठ जाधव उपस्थित होते. तर यावेळी हबप लहू महाराज आहिरे, हबप संजय महाराज साठे,
सुदर्शन महाराज शिंदे,
भिकाभाऊ सोनवणे यांनी या कार्यक्रमाचे शानदार नियोजन केले. जाधव संकुल परिसरातील नागरिक, महिला, लहान मुले यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी महिला व पुरुषांनी पावली खेळली तर टाळ मृदुंगाच्या गजरात जय हरीचा घोष करीत पुरुषांनी पावली खेळली. हबप शेळके महाराज, भारूड सम्राट हबप देविदास महाराज पवार, हबप सुदर्शन महाराज शिंदे, हबप लहू महाराज आहिरे, हबप संजय महाराज साठे, सोनार सर, हबप पंकज महाराज खोपने, प्रवीण आंबेकर, सोमनाथ अंबोरे, त्र्यंबकराज ज्वेलर्स, विघ्नहर्ता मेडिकल, शांताराम सूर्यवंशी, कृष्णा इंगळे, गौरव सोनवणे, अक्षय शेवाळे, संदेश बाविस्कर, गोपाळ बनसोडे, निलेश शेवाळे, रवींद्र नागरे, रघुनाथ गायकवाड, तुकाराम आटपाळे यांच्यासह जाधव संकुल परिसरातील महिला, नागरिक, वारकरी या कार्यक्रमास मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जाधव संकुलमध्ये खरं तर सालाबाद प्रमाणे नाही म्हणता येणार चाटे महाराज, हे नवीन वर्ष आणि नवीन वर्षाची सुरुवात अशी ते शांत आणि चांगली केली त्याबद्दल खरं तर अबप्पा असतील, सगळे महाराज असतील, त्यांचे नाव अनेक आहेत आणि खरंच महाराज म्हणावं लागेल तर ते आमचे विकास सोनवणे.
तर त्यांनी हा सगळा कार्यक्रम घडवून आणलेला आहे. तसं तर लहू महाराज असतील, साठे महाराज असतील, पवार महाराज असतील, सुदर्शन महाराज ते साईडला बसलेले आहेत, बालगोपाल असतील, आमच्या किरकाडे महाराजांच्या शेळके महाराज आहेत. कारण साईडला बसलेले महाराज कधी दिसत नसतात. आणि ज्यावेळेस एखादा कार्यक्रम असतो त्यावेळेस टेंट बांधणारा दिसत नाही आणि टेंट सोडणारा दिसत नाही, आणि म्हणून हा कार्यक्रम आहे.
सुंदर असं नियोजन आदरणीय मधुकर शेठ जाधव यांच्या संकल्पनेतून, त्यांच्याच आयोजनाने शेठनी सांगितलं की बघा महाराज, तुम्ही सगळे महाराज लोक एकत्र या आणि सगळ्यांनी मिळून एक भजनाचा आनंद या ठिकाणी आपण लुटूयात आणि या वर्षाचा शेवटचा दिवस आपण साजरा करू आणि पुढच्या वर्षाचा दिवस सुद्धा आपण याच भजनाने सुंदर साजरा करू. म्हणून आदरणीय साठे महाराज असतील, आदरणीय लहू महाराज अहिरे असतील, यांच्या मार्गदर्शनाने हे सगळं औचित्य साधून, या दिवसाचं औचित्य साधून आपण या ठिकाणी नियोजन केलेलं आहे.
दोन हजार चोवीस हे वर्ष आपल्यासाठी कसं गेलं, काय गेले सर्वांना माहीत आहे, पण त्याला निरोप दिलाच पाहिजे. आणि तो देता देता भजनाच्या तालावरती, गवळणीच्या संगीतामध्ये, भारुडाच्या तालावरती तो निरोप आपण त्याला खऱ्या अर्थानं देत आहोत. आणि जी संकल्पना मधुकर शेठ जाधव, नंदशेठ जाधव, भिकाभाऊ सोनवणे, तुम्हाला धन्यवाद दिले पाहिजे की तुम्ही ही संकल्पना मांडली.
नवीन वर्षाच्या सुरुवातीस काय वाजत गाजत.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.